नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या भयकथा या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत असा. तुम्ही जर आजच या चॅनलवर इला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबल्यावर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे पुढच्या सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील.
नमस्कार मित्रांनो, या कथेमध्ये आपण पाहणार आहोत की एखाद्या व्यक्तीला भूताची बाधा झाल्यानंतर किंवा प्रेताची बाधा झाल्यानंतर त्याच्या आयुष्यावर त्याचा काय परिणाम होतो हे आपण या कथेमध्ये पाहणार आहोत. ही गोष्ट आहे माझ्या सख्या भावाच्या बाबतीत घडलेली. त्याचं नाव आहे दीपक आणि गोष्ट आहे 2001-2002ची. त्यावेळी माझा भाऊ 12वी पूर्ण झालेला आणि त्यांनी मग ITIमध्ये ॲडमिशन घेतलेलं आणि तो ITIमध्ये जात होता. आमच्या गावाच्या वेशीवरती, म्हणजे त्या साईडने पंदूर गाव आणि इकडे बांबर्डा आमचं गाव, तर त्या वेशीवरती एक हातेरी नदी 12 महिने वाहायची आणि त्याच्यावरती एक पूल होतं. आता त्यावेळी 2002-2001ची गोष्ट असल्यामुळे त्यावेळचे रस्ते हे फार अरुंद होते, त्याप्रमाणे ते पूलही खूप अरुंद होतं. म्हणजे अशी परिस्थिती होती, दोन गाड्या जर एकाच वेळी आल्या तर त्या पुलावरनं त्या पास व्हायच्या नाही. मग एका गाडीला दुसऱ्या टोकाला थांबावं लागत असे आणि ही गाडी गेल्यानंतर ती गाडी त्या पुलावरनं पास होत होते. म्हणजे दोन गाड्या त्या पुलावरनं काही सुटायच्या नाही. तर असं ते खूप अरुंद पूल होतं आणि पूल अरुंद होतं त्या आणि तीव्र वळण त्या पुलावरती होतं. त्यामुळे काय व्हायचं की बरेच अपघात त्या पुलावरती व्हायचे. म्हणजे महिन्यात मग 1-2 महिन्यातून असा एखादा अपघात व्हायचा आणि अपघात झाला की त्यामध्ये कोणाचा तरी जीव जाणार हे 100% त्या ठिकाणी ठरलेलं होतं. म्हणून ते पूल आहे ना, ते पंचक्रोशीमध्ये खूप बदनाम झालेलं की वेताळ बांबर्ड्याच्या पुलावरती ॲक्सिडेंट झालं की कोण नाही कोणतरी दगावतो 100%, अशी एकंदरीत परिस्थिती होती. आणि अनेक दिवस रात्र त्या पुलावरती अपघात झाले होते आणि त्यामध्ये लोकांचे जीव गेले होते. त्यामुळे त्या पुलावरती सहजासहजी कोण फिरकायचं नाही. म्हणजे दुपारच्या भर दुपारी किंवा सायंकाळी, रात्री उशिरा असं कोण त्या पुलावरनं सहजासहजी चालतही जात नसे आणि सायकलीने प्रवास करत नसे. कारण 100% ना त्या पुलावरती तुम्हाला भुताटकीचे अनुभव यायचे, कारण अनेक लोकांचे प्राण त्या ठिकाणी त्या अपघातामध्ये पुलावरती गेले होते. त्यामुळे बरीच लोक ना खूप घाबरायची त्या पुलावरनं जायला यायला. तर ते असं एक बदनाम पूल पंचक्रोशीमध्ये होतं. तर एके दिवशी आता काय होतं की आमचं घर जे आहे ते हायवेच्याच एकदम बाजूला लागूनच आहे आणि अर्धा किलोमीटरवरती ते पूल आहे आमच्या घरापासनं. एके दिवशी सायंकाळी 5 वाजता ना गाड्यांची रांग थांबत थांबत आमच्या घरापर्यंत येते. आता घरापर्यंत आल्यानंतर आम्ही समजून जातो की पुलावरती काहीतरी मोठा अपघात झालेला आहे, त्यामुळे गाड्या थांबल्या आहेत दोन्ही साईडला. ते आम्हाला समजायचं की गाड्या थांबल्यानंतर अपघात झाला हे 100%. तर त्यावेळी आमच्या वाडीतले मग लोक सगळे वाडीपर्यंत म्हणजे गाड्या थांबत थांबत आले हायवेपासनं. लोकांना समजलं की अपघात झाला आहे. मग बघायला जाणाऱ्यांची लगबग सुरू व्हायची. त्यामध्ये माझा भाऊ नुकताच तो ITIतून आलेला संध्याकाळी 4:30ला आणि सगळे ते वाडीतले लोक जुने जाणते किंवा जे धाडशी होते ना ते सगळे ते काय झालं ते पाहण्यासाठी म्हणून जात होते. तर माझा भाऊ म्हणतो की मी येतो म्हणून तुमच्याबरोबर पाहायला काय झालं अपघात म्हणून. तर एक दोन माणसं त्याच्यातली जुनी जाणती म्हणाले की तू येऊ नकोस, तुला ते पाहवणार नाही, त्यामुळे तू काही येऊ नकोस. तरी पण हा हट्ट करायला लागला की नाही मी येणार, मला पाहायचं आहे काय झालं ते म्हणून. मग सगळे बोलले की ठीक आहे चल म्हणून. मग त्या सगळ्या गाड्या थांबलेल्या लोक यांना विचारायला लागले काय झालं काय झालं. तर हे म्हणतात की आम्हीच जातो आहे पाहायला, आम्हाला अजून काही कळलेलं नाही म्हणून, पण काहीतरी भीषण अपघात झालेला आहे म्हणून. तर ना त्या पुलावरती हे जाऊन पाहतात तर काय झालेलं की एक ॲम्बेसिडर कार, त्यावेळी ते ॲम्बेसिडर कार रस्त्याने धावताना आपल्याला दिसायचा. तर ॲम्बेसिडर कारमधनं तो कार मालक आणि त्याचा ड्रायव्हर हे गोव्यावरनं मुंबईला जात होते आणि मुंबईवरनं गोव्याला जाणारा एक टेम्पो, हे दोघंही एकाच वेळी त्या अरुंद पुलावरती आले आणि त्यांची छोटीशी टक्कर झाली त्या टेम्पोची आणि ॲम्बेसिडर कारची. परंतु त्या छोट्या टकरीमध्ये असं घडलं की जे दरवाजे आहेत ना ॲम्बेसिडरचे ते चारही लॉक झाले, ते काही उघडेनात, म्हणजे किती काही केलं तरी उघडेना. आणि जुनी कार असल्यामुळे ते दरवाजा पण स्ट्रॉंग होते, त्यामुळे त्यांना लॉक आतमधनं पडलं आणि ते चारही दरवाजे त्या टकरीमध्ये लॉक झाले. टक्कर पाहता छोटी होती, परंतु ॲम्बेसिडरच्या पुढच्या बॉनेटमधनं असा काळाकुट्ट धूर येऊ लागला. आता धूर येऊ लागला त्याच्यानंतर मग हे जो ड्रायव्हर आहे आणि जो मालक आहे तो बाहेर येण्याचा ॲम्बेसिडरमधनं प्रयत्न करत होते. आता त्या टेम्पोवाल्याला काय लागलं नव्हतं, तो आणि त्याचा क्लीनर देखील खाली उतरले आणि यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करतायत. परंतु जो धूर एवढा होता की त्यांना म्हणजे पूर्ण त्या गाडीमध्ये धूर झालेला आणि हे दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करतायत, पण दरवाजा काय उघडेना, जोरजोरात ओढण्याचा प्रयत्न करतात तरी देखील दरवाजा काय उघडत नव्हता. आता त्यांची ड्रायव्हरची आणि त्या मालकाची ॲम्बेसिडरमधून धडपड चालू होती बाहेर येण्यासाठी. ते जोरजोरात ओरडत होते की आम्हाला बाहेर काढा, बाहेर काढा, श्वास गुदमरतोय, श्वास गुदमरतोय, कारण काळाकुट्ट धूर येत असल्यामुळे त्यांचा श्वास गुदमरला होता. आता बरेच लोक आजूबाजूला जमा झाले, ते सुद्धा मदतीला धावले. आजूबाजूचे जे रहिवासी होते तिथे राहणारे ते देखील धावले त्यांच्या मदतीला की त्यांना बाहेर काढण्यासाठी म्हणून. पण तो जोरजोरात मात्र आता काळाकुट्ट जो धूर आहे तो बॉनेटमधून आता मोठ्या प्रमाणावरती यायला लागला होता आणि पूर्ण आता त्या कारमध्ये असा पूर्ण धूर झाला होता आणि सगळेजण त्यांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करतायत, परंतु सगळ्यांचा प्रयत्नांना अपयश येत होतं. एवढ्यात काय झालं की त्या काळ्याकुट्ट धुरातून अचानक त्या कारने पेट घेतला आणि पेट घेतल्यानंतर ती कार जोरजोरात पेटू लागली. जसा त्या कारने पेट घेतला तसा मात्र आतमधले ते ॲम्बेसिडरमधले मालक आणि तो त्याचा ड्रायव्हर त्यांची मात्र जोरजोरात ओरड सुरू झाली आणि ते जोरजोरात ओरडू लागले. आता हा जो प्रसंग आहे तो अतिशय हृदय पिळवटून टाकणारा होता. अक्षरशः लोक ना तिथले हवालदिल झाले होते, कारण काहीच करू शकत नव्हते, कारण ते दरवाजाच खोलत नव्हते आणि आतमधून त्यांची धडपड चाललेली बाहेर येण्यासाठी की कसं तरी एकदा बाहेर पडूया, परंतु समोर ना त्यांना ते जळताना सगळ्या लोकांना ते दिसत होते, पण लोक काही करू शकत नव्हते. अतिशय वेदना देणारं तर ते दृश्य होतं की दोघंही धडपडत आहेत आणि त्यांचं पूर्ण शरीर आणि ती कार पेटली आहे, त्याच्या ज्वाळा म्हणजे उंच उंच ज्वाळा भडकल्या आहेत. सगळे लोक पाहण्यावाचून त्यांच्याकडे आता कोणताही पर्याय नव्हता आणि ते जोरजोरात धडपड करत होते, तो खोलण्याचा प्रयत्न करत होते. काही क्षणातच मात्र त्या दोघांची धडपड आता बंद झाली आणि दोघांचाही त्यामध्ये मृत्यू झाला. कार मात्र जोरजोरात पेटत होती. आता लोकांनी काय केलं, तिथून बादल्या, कळशा वगैरे काय मिळेल त्याने पाणी आणून त्या कारवरती टाकायला सुरुवात केली. त्यानंतर काही वेळाने कार पेटली, परंतु कार विझली, परंतु बरंच आता कारचंही नुकसान झालेलं आहे आणि त्या दोघांचाही त्यामध्ये मृत्यू झालेला. आणि आता राहिलेलं तर काय, फक्त त्यांची हाडं शिल्लक होती आणि कुठे कुठे मांस असं त्यांच्या अंगाला राहिलेलं. बाकी बऱ्यापैकी त्यांचे चेहरे, त्यांचं जे हात वगैरे ते पूर्णतः जळून गेलेले आणि काही काही ठिकाणी फक्त ते मांस शिल्लक होतं, काळं कुट्टं झालेलं. आणि जे दृश्य आहे ना ते अतिशय भयानक होतं त्या कारमधलं. तो कारची जी आग आहे ती विझलेली, परंतु छोटा छोटा कुठे कुठे काही पेटत होती कार, कुठून कुठून धूर येत होता, ते सगळं विझवण्यासाठी आणखी लोक प्रयत्न करत होते. परंतु ते दोघेही बिचारे, मालक आणि तो कार चालक, दोघांचाही मात्र त्याच ठिकाणी तसेच ते सीटवरती बसून होते आणि तसंच त्यांचा जळून मृत्यू झालेला. अर्ध जळाले ते शरीर सगळं पाहून म्हणजे एखाद्याचं काळीज विरघळून जाईल अशी परिस्थिती होती. आता हे सगळं माझ्या भावाने पाहिलं आणि तो एवढा त्या प्रसंगाने घाबरला की तो धावत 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 घराकडे आला आणि घराकडे येऊन त्याने दरवाजा बंद करून एका खोलीमध्ये तो गेला. तर आम्ही म्हणलं असं काय हा धावत आला धावत आला आणि आतमध्ये गेला. मग आम्ही म्हटलं गेला असेल काहीतरी कामानिमित्त आतमध्ये घरामध्ये आणि लॉक केला असेल का आतमधून दरवाजा. संध्याकाळी जेव्हा आई वडील आले तेव्हा मला विचारायला लागले, अरे दीपक कुठे गेला? तर म्हटलं तो काय त्या खोलीमध्ये आहे, आत्ताच आला आहे पुलावरनं. तर आई वडील गेले त्याला बाहेरून कडी वाजवत आहेत खोलीची आणि विचारतात, अरे दीपक दरवाजा उघड, दरवाजा उघड. तर तो आतमध्ये ओरडायला लागला, नाही दरवाजा नाही उघडणार, तो मला न्यायला आला आहे, तो मला नेणार आहे, तो मला नेणार आहे, दरवाजा नका उघडू. आता आई वडील पण घाबरले, त्यांनी आजूबाजूच्यांना हाक मारली आणि मग काय केलं, शेवटी तो काय आतमधून दरवाजा उघडेना, मग दरवाजा अक्षरशः तोडावा लागला आणि तोडल्यानंतर मग दरवाजा उघडून आतमध्ये गेला तर ह्याची परिस्थिती अतिशय भयानक होती. घाबराघुबरा झालेला, पूर्ण अंगाला घाम सुटलेला आणि हा तसंच ओरडायचा की दरवाजा बंद करा आणि लाईट तो पेटवायला द्यायचा नाही. म्हणजे तो सूर्यप्रकाश बघितला किंवा बल्बचा उजेड वगैरे बघितला की जोरजोरात ओरड मारायचा की लाईट बंद करा, लाईट बंद करा, तो येणार आहे, तो येणार आहे, मला नेणार, तो मला नेणार, लाईट बंद करा. अशी एकंदरीत त्याची परिस्थिती होती. मग आई वडिलांनी कुठे कुठे मांत्रिक होते आजूबाजूला त्यांना जाऊन हे सांगितलं की असा असा प्रकार झाला आहे, तो अपघात बघून आल्यानंतर हा असा असा करतो आहे म्हणून. मग काही मांत्रिकांनी आपापले उपचार करून पाहिले पण त्याला काही बरं वाटेना. मग काही लोकांनी सांगितलं की त्याच्या मनावरती थोडा परिणाम झाला आहे, त्याला डॉक्टरकडे न्या. डॉक्टरकडे पण त्याला नेलं, परंतु काहीच परिणाम झाला नाही त्याच्यावरती औषधांचा वगैरे. आता याच्यामध्ये 10-12 दिवस निघून गेले होते आणि एक दिवशी आमच्या बाबांचा एक मित्र तो बाबांना म्हणाला की अमुक अमुक ठिकाणी एक मांत्रिक आहे, तो अशी भूतबितं उतरवतो किंवा त्याची मदत होईल तुम्हाला, तर तुम्ही त्यांना जाऊन भेटा. तर याला घेऊन जाण्यासाठी म्हणून आईवडील प्रयत्न करत होते, परंतु दीपक काही त्यांच्याबरोबर जाईना. शेवटी मग आई बाबा त्या बाबांच्या मित्राने सांगितलेल्या एका मांत्रिकाकडे गेले. त्या मांत्रिकाने सगळं बघून त्यांना सांगितलं की याला अशी अशी अपघातामध्ये त्या मृत पावलेल्या त्या कार मालकाच्या प्रेताची बाधा झालेली आहे म्हणून. आणि त्यानंतर मग त्यांनी काही गोष्टी करायला सांगितल्या. त्याप्रमाणे त्यांनी वडिलांना सांगितलं की एक सूप घ्यायचं, त्या सूपामध्ये कोहळा, पपई, लिंबू, टाचण्या, विविध ती पानं सांगितलेली त्यांनी, आणि एक पिठाची पंती करायची आणि त्या पंतीमध्ये ती वात टाकून काजळ कुंकू लावून पिठाला वगैरे ते सगळं घ्यायचं आणि पाण्यामध्ये सोडायचं. जिथे तो अपघात झाला होता तिथून जी नदी वाहते त्या पुलाखालून, त्या पाण्यामध्ये नेऊन ते सगळं सोडायचं असं त्यांनी सांगितलं. पण त्याने एक अट घातलेली की हे सगळं करताना मात्र ते रात्री 12च्या ठोक्याला म्हणजे 12 वाजता हे सगळं झालं पाहिजे असे त्याने अट घातलेली. कारण त्याच्या अगोदर जर तुम्ही केलात तर ते मग सफल होणार नाही किंवा ते त्याचा फारसा परिणाम होणार नाही, म्हणून मग ते 12च्याच दरम्यान रात्री करायचं आहे म्हणून. तर असं सांगितल्यानंतर मग आई वडील घरी आले.
आणि मग शुक्रवारी म्हणजे उद्याच ते सगळं करायचं होतं. ते लागणारं सगळं सामान वडिलांनी आईने कुडाळच्या बाजारातून खरेदी केलं. काही वस्तू ह्या घराच्या आजूबाजू किंवा घरातल्या जमवल्या आणि मग ते उद्या करायचं ठरलं. पण झालं काय, माझे जे वडील आहेत ते सार्वजनिक बांधकाम खात्यामध्ये कामाला होते. त्यामुळे कुडाळच्या रेस्ट हाऊसवरती त्यांना ड्युटी लागली रात्री शुक्रवारी. त्यामुळे ते करणार, त्याला करायला चान्स नव्हता. मग आता करायचं कोणी? रात्री 12 वाजता ते सगळं सुपात भरून घेऊन जाणं आणि तिथे पाण्यामध्ये सोडणं म्हणजे ते थोडं रिस्की होतं. म्हणून ते करायला कोण तयार होणार नव्हतं. तर वडील म्हणाले की मग काय करूया आता, कधी करूया? मग शुक्रवार नाही तर मग रविवारी करायचं. परंतु विषय असा होता की त्या मांत्रिकाने सांगितलेलं की तुम्ही जास्तीत जास्त दिवस याच्यावरती आता घालवू नका, जेवढं लवकर करता येईल तेवढं तुम्ही हे लवकर करा. मग म्हणूनच मग आईने ठरवलं की ठीक आहे, आपण दुसरा कोण करणार असेल तर बघू म्हणून. तर वडील म्हणाले की कोण तयार होणार नाही हे सगळं करायला. तरी देखील आईने आमच्या बाजूला एक मंगेश म्हणून एक व्यक्ती राहायची, त्याला आम्ही मंगेश काका म्हणून हाक मारायचो. तर त्याला आईने हे सांगितलं. तर तो कमालीचा असा धीट माणूस, धाडसी. मग तो ह्या सगळ्या गोष्टीला करण्यासाठी तयार झाला. तो म्हणाला ठीक आहे, मी जाताय ना ड्युटीवरती तर तुम्ही जा शुक्रवारी रात्री, मी हे सगळं करतो, मग मी काय घाबरत नाही. तर आई म्हणाली की माझा जो दुसरा मोठा भाऊ होता सुनील, तो तुझ्याबरोबर येईल आणि तुम्ही दोघांनी जाऊन ते नदीमध्ये रात्री 12 वाजता सोडून या. त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी बाबा शुक्रवार उजाडला आणि संध्याकाळ झाली. संध्याकाळी जशी झाली तशी ती जमवाजमव केलेल्या सगळ्या वस्तू, कोहळा, पपई, ती विड्याची पाने, पिठाचा तो दिवा, त्यानंतर असे वेगवेगळ्या प्रकारची पानं, हे सगळी त्या सुपामध्ये ठेवली. तो दिवा पेटवला आणि माझ्या भावाला आणून मी आणि आईने त्या आमच्या पायरीवरती बसवलं शेवटच्या. आणि मंगेश काका आणि माझा मोठा भाऊ सुनील यांनी त्याच्यावरनं ती ओवाळणी करून, मंगेश काकाने 3 वेळा ओवाळणी केली आणि तो आणि मंगेश काका आणि माझा मोठा भाऊ सुनील हे दोघे त्या ठिकाणी म्हणजे त्या पुलाच्या खाली जो प्रवाह होता नदीचा त्या ठिकाणी सोडण्यासाठी म्हणून ते गेले. रात्री 12चा जो वेळ आहे तो एकदम असा खतरनाक वेळ मानला जातो. त्यामुळे जसजसं ते पूल जवळ येत होतं तसतसे दोघांच्या हृदयाचे ठोके वाढत होते. माझा भाऊ जो सुनील आहे तो सुद्धा एक घाबरणाराच होता, तो काय तसं तेवढा धीट नव्हता. पण मंगेश काका जो होता ना तो धीट होता. आता भाऊ माझा घाबरला सुनील, तो त्याच्या पावलांचा जो वेग आहे तो मंदावला. मंगेश काकाने ते सगळं हातात पकडलेलं सूप आणि त्याने विचारलं, सुनील तू घाबरतोयस का यायला? तर तो म्हणाला, होय रे मंगेश काका, मला खूप भीती वाटते म्हणून जायला त्या जागेवरती. मग त्याने त्याला धीर दिला की चल तू मला बॅटरी दाखव, आपण जाऊन सोडून येऊ, हे तर सोडायचंच नाही आपल्याला, सोडून आपण लगेच निघू म्हणून. त्याने त्याला धीर दिला. त्याने थोडीशी फार त्याच्यामध्ये डेअरिंग आली आणि दोघेही त्या पुलापर्यंत पोहोचले.
भयान शांतता त्या पुलावरती. गाड्यांचं येणं जाणं पूर्ण बंद होतं. म्हणजे रात्रीच्या 12 वाजता त्या दरम्यान त्यावेळी वाहनांची संख्याच कमी आणि रहदारी पण पूर्ण त्या 12च्या दरम्यान कमी होते. त्यामुळे रहदारी तर अजिबातच बंद होती आणि सगळीकडे रातकिड्यांची किरकिर, त्या वाहणाऱ्या पाण्याचा खळखळ असा आवाज येत होता आणि अगदी काचीसारखं पाणी, जानेवारी फेब्रुवारीचे दिवस होते, अगदी काचीसारखं पाणी वाहत होतं. तसे दोघे त्या पुलावरनं डेअरिंग करत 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 खाली उतरले. आता मंगेश काका एवढा धीट होता तरी पण आता त्याचे पण पाय कापू लागले होते. रात्री 12 वाजता ती भयान शांतता, ती निखळ वाहणारी नदी, तो होणारा आवाज, थोडंसं मनावरती त्याच्या पण आता दडपण येऊ लागलं होतं. आणि ते दोघेही त्या प्रवाहाच्या दिशेने एका खडकावरती पोहोचले. आणि खडकावरती पोहोचल्यानंतर आता त्या माझ्या भावाने बॅटरी मारून धरलेली मंगेश काकाच्या दिशेने आणि मंगेश काका आता सोडणार होता ते सगळं पाण्यामध्ये. वेळ आलेली की आता पाण्यात सोडायचं आणि आपण निघायचं. इतक्या पाण्याची जी हालचाल आहे ती त्या खडकाच्या जे खाली जे पाणी होतं ते खूप पाणी हालायला लागलं आणि पूर्ण ते पाणी गढूळ झालं. आता मंगेश काका विचार करू लागला की बाजूने वाहणारं पाणी तर एकदम काचीसारखं वाहत आहे आणि आम्ही जिथे आता हे सोडणार आहोत सगळं या सुपातलं, तिथलं पाणी गढूळ कसं झालं? तर दोघंही विचार करू लागले, त्यांना समजेत ना की काय होतंय म्हणून. तरी पण मंगेश काकाने तिथे सोडण्याचा प्रयत्न केला आणि जसा त्याने ते सूप नदीमध्ये सोडण्यासाठी असं खाली धरलं, तितक्या त्या पाण्यातून दोन हात असे अर्धवट वरती आले आणि त्या सूप त्याने हाताने खेचून पुन्हा पाण्यात ओढलं. आणि जसं ओढलं तसं ते सगळं जाणवलं. ते मंगेश काकाने स्वतः आणि माझ्या भावाने सुनीलने स्वतः डोळ्याने पाहिलं की दोन असे हात वरती आले, म्हणजे विद्रूप बसलेले, आणि त्याने ते पुन्हा ते सगळं सूप वगैरे ती सगळी सामग्री पाण्यामध्ये खेचली आणि पाणी पुन्हा असं जोरदार इकडे तिकडे हलायला लागलं. जसं त्याने ते तिथे टाकलं तसे दोघेही पुन्हा धावत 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 त्या काळोखातून ज्याची वाट मिळेल तशी ती वाट हे करून ते दोघेही हायवेवरती आले आणि दोघांनी एकमेकाचा हात पकडला आणि ती बॅटरीच्या उजेडात दोघेही धावू लागले, धावू लागले, धावत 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 दोघेही घरी पोचले. कारण अर्धा किलोमीटरचंच अंतर होतं ना, त्यामुळे धावून धावून दोघेही आता घरी पोचले. घरी पोचल्यानंतर दोघांचा श्वास वाढलेला होता. आई त्यांना विचारते, अरे झालं काय, झालं काय, काय झालं, सोडलात का तुम्ही, का काय झालं? तर त्या दोघांना काही ते सांगता येत नव्हतं. त्यानंतर बराच वेळ गेला. त्यांना पाणी वगैरे दिल्यानंतर थोडेफार दोघे शांत झाले आणि त्यानंतर त्या नदीत घडलेला प्रकार त्यांनी आईला सांगितला. म्हणजे अक्षरशः अंगावरती काटा आणणारा प्रसंग त्या ठिकाणी घडलेला होता. ते दोन हात त्या गढूळ पाण्यातून वर आले आणि तो सूप मंगेश काका सोडणार होता इतक्यातच ते त्यांनी ओढून घेतलं सूप आणि ते पाण्यात गेलं.
आणि त्यानंतर पाण्याची झालेली हालचाल, ह्या सगळ्या गोष्टी ऐकून आई पण खूप घाबरले. व त्यांनी म्हटलं, नशीब तुमचं की तुम्ही एखाद्या वाईट प्रसंगामध्ये नाही सापडलात, आमचं नशीब बलवत्तर म्हणून तुम्ही दोघे सुखरूप आलात, नाहीतर ह्याचं बरं करता करता तुमच्या पाठी आणि काहीतरी लागलं असतं. परंतु असं मंगेश काका जो होता तो थोडाफार डेअरिंगबाज होता, त्यामुळे त्याने हे सगळं त्यावेळी करून तो सुखरूप माझ्या भावाला घेऊन घरी आलेला. तर मित्रांनो, असा हा अनुभव माझ्या भावाच्या बाबतीत जो 20-22 वर्षापूर्वी आला तो मी तुम्हाला सांगितलं आहे. ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना चॅनल शेअर करा, कथेच्या खाली कमेंट करा, लाईक करा आणि चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर आजच चॅनल सबस्क्राईब करा. म्हणजे एक चांगली आणि भयानक खतरनाक भयकथा तुम्हाला या चॅनलवरती ऐकायला मिळेल. धन्यवाद.